जेष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांच्या उपोषणाला माणगांव तालुक्यातून पाठिंबा. माणगांव तहसील कार्यालयासमोर भारत जोडो प्रतिनिधी व कार्यकर्त्यांचे धरणे आंदोलन. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले असून सदरील निकाल हे धक्कादायक व अविश्वसनीय असल्याचं म्हणत त्याच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव हे पुणे येथील फुलेवाड्यात निकालाच्या विरोधात उपोषणाला बसले असून संपूर्ण राज्यभरातून वेगवेगळ्या ठिकाणातील कार्यकर्ते व नागरिकांकडून डॉक्टर बाबा आढाव यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्याच्या उद्देशानं धरणे आंदोलन करण्यात आले. रायगड जिल्ह्यात माणगाव इथं भारत जोडो अभियानच्या प्रतिनिधी व कार्यकर्त्यांकडून देखील डॉक्टर बाबा आढाव यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी तहसील कार्यालय माणगाव इथं धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वहारा जन आंदोलन अध्यक्ष सोपान सुतार, कार्यकर्ते नथुराम वाघमारे, पांडुरंग वाघमारे, भारत जोडो प्रतिनिधी सखाराम मोहिते, योगिता जाधव, सुमन काटकर, रामदास जाधव तसेच अनेक महिला व पुरुष कार्यकर्ते हजर होते.
आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि त्या विधानसभा निवडणुकीचा निकाल अतिशय धक्कादायक आणि अविश्वसनीय लागलेला आपल्या सगळ्यात समोर आहे. आणि तो निकाल नेमका कशाच्या आधारे लागला? केवळ तो ई व्ही एममध्ये काही घोटाळा असल्याने किंवा आज मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थानं पैशाचा पाऊस पडल्यानं तो निकाल लागलाय असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव हे पुणे येथे फुलेवाड्यात अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळात उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभर हाक देण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी माणगाव तहसील कचेरीसमोर भारत जोडो अभियान आणि सर्वहारा जन आंदोलनाच्या माध्यमातून त्यांच्या उपोषणाच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत.